आपण पुन्हा एकदा आपल्या नागरिकांशी सज्जन संवाद साधत आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
यावर्षी ज्या अ, चिखली शहरात निवडणुका होणार आहेत तर अ, त्यात कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
हां. दीपक शेठ आणि बाळू लहाने यांची आई.
अ,
नगरसेवक.
नगरसेवक.
त्याच निवडून त्याच निवडून याव्यात असं तुम्हाला का बरं वाटतं?
हां. त्यांचे कामं चांगले बाळूभाऊची बी, आणि आता हे दीपक शेठ बी आहे तर त्यांची बी कामं चांगलेच राहील.
आजकाल हवा तर भाजपाचीच दिसत आहे. असं वाटतं की भाजपच येणार आहे.
अ, बरं, भाजपच येईल असं बरं का, असं का बरं वाटतं किंवा भाजपनीच निवडून यावं हे तुझं मत कसं काय?
कारण की राहील आता खूप वेळेस सरकार आले गेलेले, पण भाजपाचे असे काही कामं आल- दिसून येतं सगळ्यांना, जनतांना दिसतंय की भाजपानं खूप डेव्हलपमेंट केलेली आहे आणि हे दिसून बी येतं सर्वांना पण की भाजपनं डेव्हलपमेंट केलेली आहे म्हणून.
नमस्कार ताई.
नमस्कार.
चिखली शहरात ज्या निवडणुका होणार आहेत अ, त्यात अ, कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आता निवडून कोणी याची तर आपल्याला हे नाही, पण आलं ते कोणी आलं त्याचे आपल्याला आनंद आहे, चांगलं वाटेल जो येईन ते.